नमस्कार, Poonam daily vlogsवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर बघा, आज मी केलेली आहे पुदिन्याची चटणी. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासाठी बघा मी काय काय घेतले ते दाखवणार आहे आणि तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगा कशी झालेली आहे ती. बघा, त्यासाठी मी पुदिना घेतलेला आहे स्वच्छ धुवून फ्रेश असा, देठासकट घ्यायचा पुदिना, थोडे थोडे देठ पण असले पाहिजे त्यात. कोथिंबीर घेतलेली आहे, कढीपत्त्याचे 15-16 पाकळ्या घेतलेल्या आहेत, मिरची घेतलेली आहे, अद्रक घेतलं आहे, खोबरं घेतलं आहे, जिरं, हे धने घेतलेत, आपले सफेद तीळ घेतलेले आहेत आणि बडीशेप घेतलेले आहे. चवीनुसार मीठ घेतलं आहे आणि शेंगदाणे भाजून त्याच्यावरचे फोलपाटं काढून घेतलेले आहेत. आता बघा, एका कढईमध्ये मी अगोदर खोबरं भाजून घेणार आहे. थोडंसं लालसर होईपर्यंत खोबरं चांगलं भाजून घ्यायचं. वाळलेलं खोबरं आहे हे. हे बघा, असं लालसर होईपर्यंत मी भाजून घेतलेलं आहे. या पद्धतीने चटणी करून बघा तुम्ही, एकदम भारी लागते, खायला पण मस्त लागते. आता मी इथे जिरे, धनं, बडीशोप हे सगळं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे थोडंसं भाजल्यानंतर याच्यातनंच मी तीळ पण टाकणार आहे. तीळ पण चांगले भाजून घ्यायचे, तडतड असे उडून द्यायचे थोडेसे. मग हे चांगलं भाजल्यानंतर हे काढून घ्यायचं आपण. आता बघा, मिरच्या घेतलेल्या, ह्या मिरच्या पण भाजून घ्यायच्या आहेत. चांगले मिरच्याला असे काळे काळे डाग पडेपर्यंत चांगल्या भाजायच्या आहेत. तुम्हाला केवढी तिखट पाहिजे त्याच्यानुसार मिरच्या तुम्ही घेऊ शकता. जास्त तिखट पाहिजे तर जास्त घ्या, कमी पाहिजे तर कमी तिखट थोड्याशा मिरच्या घ्या आपल्या चवीनुसार. आणि हे बघा, मी पुदिना आणि कोथिंबीर हे पण आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, कारण की ह्यात धुवून घेतल्यामुळे पाणी थोडंसं राहिलेलं आहे. थोडासा गरम करून घ्यायचा म्हणजे पाणी सुकून जातं आहे. हे बघा, असा मी गरम करून घेतलेला आहे. आता आपल्याला हे मिक्सरला बारीक करायचं आहे. अगोदर मी पुदिना यात टाकते. पुदिना कोथिंबीर आपण गरम करून घेतलेले आहे ते अगोदर टाकायची. त्यामध्येच मी मिरच्या पण टाकते, खोबरं पण त्यामध्येच टाकणार आहे. अद्रकचे 2 तुकडे टाकलेत आणि आपण हे सर्व भाजून घेतलेलं धनं, जिरं, तीळ हे सर्व पण यातच टाकायचं आहे. आता बघा, मी शेंगदाणे घेतलेले फोलपाट काढून चांगले भाजून घ्यायचे शेंगदाणे आणि यात चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे.
आणि यात मी अजून एक गोष्ट टाकलेली आहे, ते दाखवलं नव्हतं मगाशी. हे बघा, चिंच पण टाकायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाकू शकता, नाहीतर अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्यायचा. हे आपण आता बारीक करून घ्यायचं आहे, जास्त बारीक नाही, असं मोठं मोठंच ठेवायचं. आणि चपातीसोबत किंवा वरण भातासोबत मस्त लागते चटणी, तुम्ही नक्की ट्राय करा.